अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज शहरात भुयारी गटार योजना व सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी तीनशे कोटी निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे हा निधी मंजूर व्हावा अशी मागणी भाजपा अभियंता सेलचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत सावंत यांनी केंद्रीय नगर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर व केंद्रीय आरोग्यमंत्री जगतप्रकाश नड्डा यांच्याकडे केली आहे. गडहिंग्लज शहराची हद्दवाढ झालेली आहे. याचे अंदाजे क्षेत्र सहा चौरस किलोमीटर आहे, पण शहरासाठी कोणताही सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नाही. खुल्या गटारीचे व जुन्या लेंडुरीचे अस्वच्छ पाणी थेट हिरण्यकेशी नदीत मिसळते. सदर अस्वच्छ पाणी हिरण्यकेशी नदीकाठावरील पूर्वेकडील दुंडगे, हेब्बाळ, निलजी, नूल, मुदन्याळ, हिटणी, खंदाळ, नांगनूर, कडलगे, अरळगुंडी या गावांना पोहोचते. त्यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवत आहेत. या गावच्या ग्रामपंचायतींनी महाराष्ट्र राज्य व केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रारी केल्या आहेत. या प्रकल्पासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी देखील पालिकेला या संदर्भात प्रकल्प अहवाल तयार करून देण्यात यावा, यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू असं यापूर्वी सांगितलं आहे. त्यामुळे केंद्राकडून निधी उपलब्ध झाल्यास हा प्रश्न मार्गी लागणार आहे. गडहिंग्लज शहराच्या हद्दवाढ विकास आराखड्यात व सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी आरक्षणे दाखवली आहेत. याकरिता तीनशे कोटी रुपयांच्या निधीची गरज आहे. सदर निधी केंद्राच्या मार्फत उपलब्ध झाल्यास हा प्रकल्प राबवण्याचा मार्ग मोकळा होईल. जागा उपलब्ध असून देखील निधी अभावी शक्य होत नाही. याकडे सावंत यांनी लक्ष वेधलं आहे. मंत्री मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून कागल पालिका राबवणार मॉर्निंग वॉक अभियान. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून प्रशासन आपल्या दारी मॉर्निंग वॉक हे अभियान कागल नगरपालिकेने सुरू केलं आहे. पालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पालिकेतील विविध खात्यांच्या प्रमुखांना सोबत घेऊन सकाळी दहा वाजता मॉर्निंग वॉक करत फेरफटका मारला. या अभियानातून अनेक कामांना चालना मिळणार आहे. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पालिकेची टीम सोबत घेऊन सकाळी दहा वाजता मॉर्निंग वॉक करीत घाटगेमळा, तट्टाचाळ, श्रीराम कॉलनी या ठिकाणी जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या त्या विभागातील खाते प्रमुखांना सदर समस्या सोडवण्यासाठी जागेवर तात्काळ आदेश दिले. मॉर्निंग वॉक अभियानाअंतर्गत ज्या त्या प्रभागातील कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांच्याशी संपर्क केला जाणार आहे. संबंधित भागातील अडीअडचणी, तक्रारी ऐकून घेऊन त्या सोडवण्याचे प्रयत्न तात्काळ करण्यात येतील. त्याचबरोबर आरोग्य, लाईट, पाणीपुरवठा, घरपाळा आकारणी, बांधकाम परवानगी समस्याबाबत त्या जागेवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली जाईल व त्याचे तात्काळ निराकरण करण्यासाठी पालिकेच्या सर्व खाते प्रमुखांना याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. अशा पद्धतीनं हे अभियान कागल शहरातील संपूर्ण भागात राबविण्यात येणार आहे. शहरातील समस्या तात्काळ दूर झाल्यास नागरिकांची तक्रार राहणार नाही. त्यामुळे हे अभियान गतिमान असेल असे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.